एक कमेंट होती किशोरी शर्मा यांची की खोबरेल तेलामध्ये तुरटी मिक्स करून केस गळतीवरती वापरलं तर चालतं का, असं कुठेतरी त्यांनी वाचलं होतं. तर खरं सांगायचं झालं तर आयुर्वेदामध्ये याचा कुठंही आधार लागत नाही आणि माझ्याही मते की तुरटी ही क्षारधर्मी आहे किंवा क्षार आहे, तर क्षार कधीही डोक्याला, जसं मीठ आहे किंवा इतर क्षार जे आहेत की डोक्याला कधीच लावू नयेत. त्यानं काय होतं, उलट स्काल्प जो आहे, स्किन जी आहे डोक्याची कोरडी पडते आणि कोंढ्यात रूपांतर होण्याची शक्यता किंवा कोंडा वाढण्याची शक्यता वाढते, उलट केस गळती वाढणार आहे. तर यासाठी आयुर्वेदात सांगितलेलं आहे ना, त्रिफळा वापरा, आवळा वापरा, भृंगराज वापरा, ब्राह्मी वापरा, जटामांसी वापरा, नागरमोथा वापरा, ह्या वनस्पतींचा काढा किंवा अगदीच जवळचं सर्वांनाच ज्ञात असणारी जी आहे शिककाई किंवा रेठा हे तुम्ही वापरू शकता केस धावण्यासाठी. तुरटी आणि खोबरेल तेल एकत्र करून माझ्या तरी मते वापरू नका.